पेण तालुक्यातील वाशी खारेपाट भागातील वढाव येथील पूर्वा प्रमोद म्हात्रे वय वर्ष 13 या मुलीचा नुकताच कावीळ या आजारानं मृत्यू झाला. पेण तालुक्यासह वाशी खारेपाट भागात सध्या कावीळ या आजारानं आपलं बस्तान मांडलंय. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 6 रुग्णांची नोंद झाली आहे. तसंच काही रुग्ण खाजगी रुग्णालयात जातात, त्यामुळे नक्की रुग्णांचा आकडा हा अजून समजू शकलेला नाही. काविळीच्या आजारामुळे ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी काविळीमुळे दीव गावातील 10 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता. ही बातमी ताजी असतानाच वडाव भागातील पूर्वा म्हात्रे या 13 वर्षाच्या मुलीचा काविळीमुळे मृत्यू झालाय. पूर्वाला काविळीची लागण झाली असल्यानं तिला पेण येथून 7 दिवसांपूर्वी मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु सदर आजारावर पूर्वाची झुंज कमी पडली आणि पूर्वाचा मृत्यू झाला. तिच्या जाण्यानं परिसरात सर्वत्र दुःखाचं सावट पसरलंय.
त्यांनी सांगितलं की हिला IV वगैरे लावायला लागेल, म्हणून त्यांनी SDHला नेलं पेणच्या. तिथे ॲडमिट ठेवलं. तिथे 2 दिवस साधारण रिपोर्टसाठी लागले. मग रिपोर्ट.